नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वाहनाच्या वेगापेक्षा मानवी जीवनाची सुरक्षा महत्त्वाची आहे. अनेकजण वाहन चालवताना मोबाईलवर बोलताना दिसतात. चारपदरी रस्त्यावर दुचाकीस्वार मोठ्या वाहनांच्या लाईनमधून बिनधास्त वाहन चालवितात. अशा पद्धतीनं वाहन चालवणं हे मृत्यूस कारणीभूत ठरू शकतं. अपघातात मृत्यू झालेल्या कुटुंबियांची अवस्था समजून घ्या. रस्ते अपघाताचे प्रमाण कमी व्हायला हवं, यासाठी सर्वांनीच मानसिकता बदलणं आवश्यक आहे. वाहतुकीचे नियम पाळा आणि वाहने जपून चालवा, असं आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. परभणी येथील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात रस्ता सुरक्षा अभियान 2025चं उद्घाटन गुरुवारी करण्यात आलं. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, प्रादेशिक परिवहन अधिकारी विनय आहिरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब जाधव, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले, मानवी जीवन मूल्यवान आहे, त्यामुळं रस्त्यावरून वाहन चालविताना सुरक्षितपणे वाहन चालवा. वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळल्यास अपघात आणि अपघातामुळे होणारे मृत्यूचं प्रमाण निश्चितपणे कमी होईल. जबाबदार व्यक्ती म्हणून सर्वांनी स्वतःपासून सुरुवात करा आणि वाहतुकीचे नियम पाळा. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी म्हणाले, सर्वच वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळण्याबरोबरच दुचाकीस्वारांनी प्राधान्याने हेल्मेटचा वापर करावा. मोबाईलला इजा होऊ नये म्हणून आपण काळजीनं जसं स्क्रीन गार्ड लावतो, त्याचप्रमाणे आपल्या मेंदूला इजा होऊ नये म्हणून हेल्मेटचा अवश्य वापर करावा. यावेळी बोलताना आहिरे म्हणाले, रस्ते अपघाताचं प्रमाण कमी व्हावं आणि नागरिकांना वाहतूक नियमांची माहिती व्हावी यासाठी रस्ता सुरक्षा अभियान दरवर्षी प्रत्येक जिल्ह्यात राबविण्यात येतं. यावेळी डॉक्टर लखमावार यांनी तरुणांना सल्ला दिला, रस्त्यावर स्टंटबाजी करू नका. आपल्या घरी कोणीतरी आपली वाट पाहत असतं याचं भान ठेवा. प्राचार्य जाधव यांनी आपली सुरक्षा आपल्या हातात असल्याचं सांगून वाहने जपून चालवण्याचं आवाहन केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.